नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गृहमंत्री अमित शहा यांना पदमुक्त करावं, बाल चिमुकल्यांच्यावर अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशी द्यावी यासह अन्य मागण्यांसाठी दलित महासंघाच्या वतीने वाठार इथं मोर्चा काढण्यात आला. हातकणंगले तालुक्यातील वाठार इथं दलित महासंघाच्या वतीने जिल्हाध्यक्ष बाबासाहेब दबडे यांच्या नेतृत्वाखाली विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला. यावेळी गृहमंत्री अमित शहा यांना पदमुक्त करावे, परभणी घटनेतील मृत्युमुखी पडलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या अधिकाऱ्यांची उच्चस्तरीय चौकशी होऊन कारवाई करण्यात यावी, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी, बालचिमुकल्यांवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी, अत्याचारग्रस्त कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी अशा विविध मागण्यांसाठी दलित महासंघाच्या वतीने वाठार गावामध्ये मोर्चा काढण्यात आला. मोर्चा राष्ट्रीय महामार्गालगत विसर्जित करण्यात आला. या आपल्या मागण्यांचे निवेदन वडगाव पोलिसांना देण्यात आले. यावेळी धनाजी सकटे, महावीर सर्वगौड, भाऊसो आवळे, ज्ञानेश्वर अवघडे, प्रकाश कांबळे, संदीप कांबळे, धनाजी परेट, राहुल क्षीरसागर, जावेद कुरणे, नयन दबडे, धनराज जाधव, विनोद सातपुते, प्रवीण वाघमारे, सिद्धार्थ ढाले, बबलू बल्लाळ, राकेश लोखंडे, गणेश दबडे, शरद कांबळे, पवन दबडे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
कोण?
त्याला पायतान आणा दोन,
अरे हरामखोर अमित शाह कोण?
त्याला पायतान आणा दोन.
अरे हरामखोर अमित शाह कोण?
त्याला पायतान मारा दोन. अरे तडीपार अमित शहाची बडतर्फी, अरे तडीपार आणि अमित शहाची बडतर्फी, अरे गोंडा अमित शहाची, अरे गोंडा अमित शहाची, शाहू महाराज की छत्रपती शाहू महाराज की रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज की सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, माता सावित्रीबाई फुलेंचा.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, बडतर्फी झालीच पाहिजे, बडतर्फी झालीच पाहिजे. जय, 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 विजय, विजय, जय.
अरे नाही नाही करायचा,
दलित महासंघाचा,
अरे नाही नाही करायचा, अमित शहाचं पद अरे अमित शहाचं गृहमंत्री पद अरे भारत देशाचे गृहमंत्री तडीपार गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये महामानव क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वरती जे काय अर्वाच्य भाषेमध्ये विधान केलेलं आहे त्या विधानाचा मी या ठिकाणी निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये अमित शहा यांना बडतर्फ करावं अशी मी दलित महासंघाच्या वतीने मागणी करत आहे.
दलित महासंघाचा गेलंच पाहिजे, गेलंच पाहिजे.
गेले कित्येक वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दीनदलित गरीब मागासवर्गीय आहे त्यांना संविधानाच्या अनुषंगाने जे काही राखीव जागा दिलेली आहे किंवा जे काही सन्मानाची वागणूक दिलेली आहे ती संविधानाने मिळालेली आहे. आणि अमित शहा म्हणतो की बाबासाहेबांचं नाव घेण्यापेक्षा जर परमेश्वरांचं नाव घेतलं असतं तर तुम्ही सात वेळा स्वर्गात तुम्हाला जागा मिळाली असती. या भडव्याला अमित शहाला आम्हाला असं सांगायचं आहे, आमचा परमेश्वर आमचा देव जे काय असेल ते बाबासाहेब आंबेडकर आणि भारताचं संविधान आहे.
मी आवर्जून सांगतो अमित शहाला की येणाऱ्या काळामध्ये फक्त आमच्यासाठी बाबासाहेब हेच देव असतील. तुला जे काय स्वर्गात जायचं तू जा, तू तिकडून ये, आम्हाला परत ये आणि सांग स्वर्गात काय काय भानगडी, त्याच्यानंतर बघू काय करायचं ते.